नमस्कार, माझं नाव सौरभ सदाशिवराव गावंडे, गाव शिरसगाव, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. अ, मी महाबीजचा मला डेमो प्लॉट देण्यात आला होता अ, यवतमाळ ऑफिसच्या माध्यमातून. महाबीज अ, एकशे चोवीस अ, या व्हेरायटीचा अनुभव आम्हाला चांगला आहे.
एकशे चोवीस.
अ, पराठीची वाढी चांगली आहे, सहा फूट जवळपास वाढलेली आहे. बोंडाची साईजही चांगली आहे, तुम्ही पाहू शकता. पाते फुलेही चांगले आहे आणि मी रेकमेंड करतो की पुढच्या वर्षी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या वाणाची लागवड करावी.
बरं, तुम्ही पेरणी कधी केली?
पेरणी आम्ही तेरा तारखेला केली, जूनला.
तेरा जूनला. बरं. आणि
इतर वाणाच्या तुलनेत कसं?
इतर वाहनाच्या तुलनेत व्हेरायटी चांगली आहे, रोग कमी आहे, पाते फुलाची संख्याही चांगली आहे. बाकी तिकडे माझी दुसरी व्हेरायटी आहे सुपरकॉट, तर तिच्यापेक्षा ही व्हेरायटी चांगली वाटते.
हं. बोलाची बोलची साईज किती वाट कशी वाटते?
बोंडची साईज चांगली आहे, बोंडची साईज मोठी आहे आणि सिरीजही चांगली आहे. सात आठ आठ बोंडाची सिरीज आहे.
बरं, तर तुम्ही प्रायोगिक तत्वावर लाव लावलेला आहे, तर पण समाधानी आहेत नाही आहे?
हो हो, यावर्षी समाधानी आहे. सध्या आता कापूस फुटल्यानंतर समजा दहाचा ॲव्हरेज बसण्याची आम्हाला शक्यता वाटते प्लॉटमध्ये एकरी.
बरं, खतपाणी वगैरे काय काय दिलं?
खत मी महाधनचं खत वापरलेलं आहे. अं, याच्या आधी शेणखत दिलेलं होतं आणि आंतरपीक म्हणून तूर आहे. चार फुटाचा समजा चार फुटाचं अंतर आहे, चार बाय दीडवर लागवड केली आहे.
औषधीचा फवारे वगैरे?
औषधी दर पंधरा दिवसांनी एक फवारा राहते आमचा कीटकनाशकाचा, कीटकनाशक बुरशीनाशक जे रेग्युलर आपलं राहते तेच.
हं.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.